नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आज 27 मे 1935 त्यागमूर्ती रमाबाई यांचा स्मृतिदिन. त्यांच्या त्यागाची आपण माहिती जाणून घेऊयात. भारतातील लाखो खेड्यांपैकी एक वणंद गाव, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी हे एक खेडेगाव. या खेड्यात दिनांक 7 फेब्रुवारी 1897 रोजी रुक्मिणी आणि भिक्कू धुत्रे यांच्या पोटी एक बालिकेचा जन्म झाला. भिक्कू दामू धुत्रे यांना ह्या बालिकेला भागीरथी या नावाने साद घालीत असत. तीच भागीरथी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची लाडकी रामू. भागीरथीचे आईवडील प्रचंड गरीब होते. त्यांच्याकडे पोटापुरती सुद्धा जमीन नव्हती. त्यांच्यामुळे मोलमजुरी हेच त्यांचे जगण्याचे साधन. घाम गळेपर्यंत काम करणे ही एवढीच त्यांना कला अवगत होती. आणि ह्या दाम्पत्याने अतिपरिश्रम केल्याने त्यांच्या आरोग्यावर त्या कामाचा परिणाम होत गेला व भिक्कू धुत्रे आणि रुक्मिणी यांचे खूप कमी वयात निधन झाले. आता भागीरथी, तिच्या दोन बहिणी अक्का, गौरा व लहान भाऊ शंकर हे अक्षरशः निराधार झाले. त्यांच्या डोक्यावरचे मायेचे छत्र हरवले होते. भागीरथीचे मामा मुंबईला राहत होते. त्यांना या मुलांचे हाल बघवत नव्हते. अखेर त्यांनी या तिघा भावंडांना मुंबईला आणले. मुंबईच्या भायखळा स्टेशनसमोरील परिसरात ते राहत होते. भागीरथी आता लग्नाची झाली होती. मुलगी 8-9 वर्षाची झाली की ती लग्नाची झाली अशी समजण्याचा तो काळ. भागीरथीचेही लग्न झाले तर तिच्या कपड्यालत्त्याची सोय होईल, शिवाय बहिणीच्या मुलीला अनुरूप वर दिल्याचे समाधान मिळेल ह्या विवंचनेत असताना सुभेदार रामजी सकपाळ यांची भेट झाली. सुभेदार सकपाळ हे मूळचे मंडणगड तालुक्यातील अंबाडवे या गावचे. मिलिटरीमध्ये असल्यामुळे त्यांचा वापर मिलिटरी कॅम्पातच असायचा. ते मिलिटरी शाळेचे मुख्याध्यापक होते व त्यांचा दर्जा सुभेदार हा होता. ते मुंबईला स्थायिक होण्याआधी मध्य प्रदेश, सातारा वगैरे ठिकाणी राहत असत. त्यांच्या एका मुलाचे आनंदरावाचे लग्न झाल्यावर ते भीमरावांसाठी वधू शोधू लागले. सुभेदारांना अनेक मुली पाहिल्या आणि त्यापैकी बद्दल अंतिम निर्णयही घेतला होता. तेवढ्यात त्यांना भागीरथीबद्दल कळाले. तिला पाहताच माझ्या मनातली सून मला सापडली याचा त्यांना आनंद झाला. भागीरथी मितभाषी, दृढनिश्चयी होती. तिची शालीनता आणि विनम्रता सुभेदारांना भावली. ती सून म्हणून त्यांनी मुकर्रर केली. भिवाचे लग्न झाले 4/4/1906 रोजी. तो वार होता बुधवार. लग्नाचे ठिकाण हे तर अजबच म्हणायचे. मुंबईतल्या भायखळा मार्केटमधील मासळी बाजार हे ते ठिकाण. यावरून लक्षात येते की त्या दोघेही कुटुंबाची परिस्थिती अतिशय दारिद्र्यात होती. दोन्ही कुटुंबाची लग्नखर्च करण्याची क्षमता नव्हती आणि म्हणून ज्या मासळी बाजाराचे काहीही भाडे द्यावे लागणार नाही आणि ऐसपैस जागा वापरता येईल असे ते ठिकाण होते. जागतिक कीर्तीचा विद्वान, स्वतंत्र भारताचा संविधानकर्ता आणि लाखो करोडोचा उद्धारकर्ता त्याचे लग्न बिनभाड्याच्या मासळी बाजारात? हे खरे तर जगातले एकमेव आश्चर्य. अखेर अत्यंत साधेपणाने हा विवाह उरकण्यात आला. ताशांचा कडकडाट झाला. सुभेदारांनी वऱ्हाडाला सरबताची व्यवस्था केली होती. पोरं डबल टिबल सरबत पीत. आता वेळ आली एकमेकांना निरोप द्यायची. भली मोठी नऊवारी साडी सांभाळता सांभाळता इवल्याशा नवरीची त्रेढा तिरपट उडत होती. वरात वाजत गाजत चाळीजवळ आली. चाळीतल्या स्त्री-पुरुषांचे डोळे लागले होते भिवाच्या पत्नीचे रुपडे बघण्यासाठी. मुलीचे नाव काय ठेवायचे? सुभेदारांनी भिवाला विचारले. भिवाने तुम्हीच काय ते नाव ठेवा असे म्हणताच सुभेदारांनी रमा असे नाव ठेवले. इवलीशी भागीरथी आता रमाबाई बनून संसारात गर्क झाली. डबक चाळ सर्वार्थाने अपुरी होती. भिवाचा आता भीमराव झाला होता. अशा प्रकारे त्यांच्या प्रपंचाची सुरुवात झाली. 12 डिसेंबर 1912ला त्यांना पुत्र झाला. त्याचे नाव यशवंत असे ठेवले. यशवंताच्या जन्माने रमाला आपले जीवन सफल झाले असे वाटत होते. कारण यशवंताने रमाईला आईपण दिले होते. भीमरावही आनंदित होते. सुभेदार रामजी बाबांचे निधन झाल्यानंतर रमाईला मोठा धक्काच बसला. रमाईने आपल्या आईवडिलांचे मृत्यू पाहिले आणि आता सासऱ्यांचा मृत्यू पाहत होती. 2 फेब्रुवारीला रामजीबाबांचे निधन झाले तेव्हा रमाबाईवर जसे काही डोंगरच कोसळले. त्यानंतर भीमरावांना उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत प्रवेश मिळाला. भीमराव अमेरिकेला पोहोचल्याचे पत्र रमाईला पाठवले. भीमरावांनी अमेरिका आणि लंडनमधील अनेक पदव्या घेतल्या.
रमाबाईंना त्या पदव्यांचे महत्त्व वाटायचे. रमाबाईंना पतिसुख मिळत होते, परंतु मुलांचे सुख काही मिळत नव्हते. गंगाधर, रमेश, इंदू यांचे निधन झाले होते. रमाबाई आपल्या मुलांच्या मृत्यूबद्दल भीमरावांना तात्काळ कळवीत नसत. मुलांच्या मृत्यूचे कळाले तर साहेब अर्ध्यावर अभ्यास सोडतील. मुलांचे दुःख पचवायला रमाबाई समर्थ होत्या, परंतु पतीला तर सांगणे भागच होते. 1913 ते 1917 या 4 वर्षात रमाचे खूप हाल झाले. तिला सरपणासाठी वणवण फिरावं लागत होते. तशाही परिस्थितीत तिला सरपणासाठी वणवण फिरावं लागत होतं. तशाही परिस्थितीत रमाईने काटकसर करून बाबासाहेबांना पुस्तकासाठी मदत केली. 1918ला भीमराव मुंबईत परत आले. त्या साली भीमराव सिडनेहॅम कॉलेजात प्राध्यापकाच्या जागेवर रुजू झाले. भीमरावांना पहिला पगार रुपये 450 मिळाला. घरी आल्यावर भीमरावांनी पगाराची रक्कम रमाईच्या हातात दिली आणि म्हणाले, रामू, मोज हा किती पगार आहे? रमाईच्या डोळ्यात अश्रू तरळले. रमाईने तो पगार सुभेदारांच्या फोटोसमोर ठेवला आणि बोलल्या, घ्या आपल्या मुलाचा पगार. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. भीमराव म्हणाले, अगं रामू, पगार तरी मोज किती आहे? रमाई म्हणाल्या, मला वेडीला एवढा पगार कसा मोजता येणार? आणि रमाबाई जमिनीवर बसल्या. पगाराच्या नोटा काढून त्यांच्या 450 रुपयाच्या 20 प्रमाणे पुड्या केलेल्या पाहून रमाई एकदम हबकल्या. बाय बाय बाय, एवढा पगार आहे? रमाईचा कंठ दाटला. भीमराव रमाईच्या सालस चेहऱ्याकडे पाहत राहिले. दोन मुले व मुलगी तडकाफडकी गेल्यानंतर अपत्य प्रेमास आसुसलेल्या रमाईंना 1928मध्ये पुत्र झाला. राणीसारख्या इंदूची आठवण त्यांना सतावत होतीच. ह्या मुलाचे नाव राजरत्न असे ठेवले. राजरत्नाचा चेहरामोहरा भीमरावांसारखाच होता. त्याचे योग्य ते पालनपोषण झाले पाहिजे व त्याला वेळेवर औषधोपचार मिळाले पाहिजे या उद्देशाने एखादी नर्स मिळते का म्हणून भीमरावांनी शोध घेतला. परंतु अस्पृश्यांच्या घरी नर्स बनून काम करायला एकही तयार नव्हती. रमाबाई तर प्रचंड अशक्त होत्या. भीमराव काही 24 तास बाळाबरोबर राहू शकत नव्हते. अखेर 19 जुलै 1926 या दिवशी मृत्यूने राजरत्नावर घाला घातला.
रमाबाईंनी साहेबांकडे नजर टाकली. साहेब रडत होते. त्यांनी साहेबांना मिठी मारली. त्या साहेबांच्या गळ्यात पडून जोरजोरात रडू लागल्या. महाडच्या प्रसंगानंतर रमाबाईंना असे वाटू लागले की साहेबांच्या जीवाला धोका आहे आणि ह्याचा धक्का त्यांना बसला व रमाईने अंथरूण धरले. रमाईची प्रकृती आता खालावत चाललेली. मुंबईची हवा त्यांना काही मानवेना. तर एकदा निपाणीचे वराळे मास्तर घरी आले. त्यांनी रमाबाईंना विनंती केली, 4 दिवस धारवाडला येऊन राहा. तिथे गेल्यानंतर रमाईच्या तब्येतीत थोडी सुधार झाली. तिथे असलेले मुलांच्या वसतिगृहास त्यांनी आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून दिल्या व मुलांच्या खाण्यापिण्याची सोय करण्यास वराळे मामांना सांगितले. धन्य ती माऊली. दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्सवरून 1930ला भीमराव भारतात परतणार होते. साहेब बोटीवरून खाली आले. अनेकांनी आलेला पुष्पहार बाबासाहेब स्वीकारत होते. भीमराव आंबेडकरांचा विजय असो अशी घोषणा मिरवणूक निघाली. सगळ्यात शेवटी रमाबाईंनी हार देताना बाबासाहेबांचा चेहरा न्याहाळण्याऐवजी त्यांची नजर साहेबांच्या पायावर होती. त्यांना ह्याबाबत प्रश्न केल्याबद्दल त्यांनी उत्तर दिले की मी साहेबांना नेहमीच पाहते. ज्यांना कधी काळी त्यांचे दर्शन होते त्यांना प्रथम संधी देणे हे माझे कर्तव्य आहे. त्यांनी गोरगरिबांच्या उद्धाराचे कंकण बांधले आहे व मी त्यांची पत्नी आहे. त्या कंकणाला माझी नजर लागू नये म्हणून मी त्यांच्या पायाकडे नजर वळवली. 22 मेला बाबासाहेब पनवेलला गेले तेव्हा रमाईची प्रकृती खालावली होती. 27 मे 1935ला त्या पलंगावर झोपल्या होत्या. त्यांनी साहेबांना पाहिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. त्यांना काहीतरी सांगायचे होते. मोठ्या प्रयासांनी त्यांनी आपला हात वर केला, परंतु तो हात एकाएकी खाली पडला. रमाबाईंनी त्या क्षणी अखेरचा श्वास घेतला आणि आपल्या पतीचे मांडीवर अखेर मरण पत्करले. साहेबांनी हंबरडा फोडला. माझी रामू, रामू, रामू मला सोडून गेली. ही प्रेतयात्रा वरळी स्मशानभूमीत नेण्यात आली आणि पुत्र यशवंतांनी सर्व विधी पार पाडली. रमाबाई यांचे कलेवर दफन करण्यात आले.
त्यागाची एक मूर्ती, तिने ह्या जगाचा त्याग केला. माता रमाबाई भीमराव आंबेडकर भारतातील करोडो पददलितांची अवहेरलेल्या माऊली. आयुष्यभर झाडासारखी उन्हात उभी राहिली आणि तिने करोडो लोकांना सावली दिली. ती मंद वाऱ्याची झुळूक झाली. ही माऊली जशी त्यागमूर्ती होती, त्याचप्रमाणे चराचरांवर प्रेम करणारी माऊली होती. दुधावरची साय होती. परोपकार हा तिचा धर्म होता. तिचा त्याग हाच आंबेडकरी समाजाचा ठेवा होता. महिलांचा तो आदर्श आहे. ह्या मातेने आपल्या जीवन बाबासाहेबांच्या कार्यप्रती समर्पित केलेच नसते तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आले नसते. बाबासाहेबांनी 40-45 वर्षात पंखविहीन पक्ष्यांना पंख दिले, पंखात बळ ओतले. त्यामुळेच सरपटणारे प्राणी गरुड झेप घेऊ शकले. या सगळ्या किमयेत किमयागार डॉक्टर बाबासाहेब असेल तरी या किमयाच्या भागीदार आहेत आईसाहेब तथा रमाबाई आंबेडकर. बाबासाहेबांना लढायला ऊर्जा देऊन त्यांना ऊर्जस्वल करण्याचे काम याच मातेने केले आणि तेही अर्धपोटी राहून. अशा या त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.